आमदाते–तलावडी रस्त्याचे निकृष्ट काम, सार्वजनिक बांधकाम विभागाची नागरिकांच्या जीवाशी खेळवणूक. शहादा तालुक्यातील आमदाते ते तलावाडी दरम्यान सुमारे एक किलोमीटर रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे व नियमबाह्य पद्धतीने सुरू असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या रस्त्याच्या कामासाठी कोणतेही योग्य खोदकाम करण्यात आलेले नाही. थेट जुन्या रस्त्यावर खाडी मुरूम टाकून त्यावर डांबरीकरण केले जात आहे. त्यामुळे रस्त्याची मजबूती, टिकाऊपणा व दर्जा पूर्णतः संशयास्पद ठरत आहे. पावसाळ्यात हा रस्ता काही दिवसातच उखडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वात गंभीर बाब म्हणजे या संपूर्ण कामावर सार्वजनिक बांधकाम विभागाचा कोणताही जबाबदार अधिकारी उपस्थित नाही. कोणतीही तांत्रिक तपासणी, मोजमाप किंवा दर्जा नियंत्रण न करता रामभरोसे पद्धतीने काम सुरू आहे. ठेकेदार मनमानी कारभार करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या रस्त्यावरून दररोज शालेय विद्यार्थी, शेतकरी, महिला व रुग्णांची मोठ्या प्रमाणावर ये-जा असते. निकृष्ट कामामुळे अपघाताचा धोका वाढला असून नागरिकांच्या जीवाशी थेट खेळ सुरू आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ प्रत्यक्ष भेट देऊन कामाची चौकशी करावी, दोषींवर कारवाई करावी आणि दर्जेदार रस्त्याचे नव्याने काम करावे, अशी जोरदार मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
साहेब, हा रस्ता आमच्या ग्रामीण भागाशी जोडणारा जोडणारा रस्ता आहे, परंतु याची अवस्था बघितल्यानंतर आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागलं का हा जो रस्ता आहे हा आमच्या जीवनाशी जीवनामरणाशी रस जोडणारा रस्ता आहे, तालुक्याच्या ठिकाणी जाणारा रस्ता आहे. तर हे रस्ते कसे पाहिजे की रात्री बेरात्री आम्हाला आमच्या शव दवाखान्या रुग्णवाहिकेला बोलवण्यासाठी आम्हाला हा रस्ता महत्त्वाचा आहे. आमच्या परिसरामध्ये बस, आमच्या इथे एक गाव आहे चिरडे म्हणून गाव आहे, गेले पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तर त्यात बस गेलेली नाही. म्हणजे तिथले आमच्या या रस्त्याअभावी आमच्या पोरं शिकत नाही अशी अवस्था आहे. आणि या रस्त्याची काल परवापासून आम्ही बघतोय हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा बनवत आहे. आता ठेकेदार कोण आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, काहीच घेणं माहीत नाही, साधं बोर्डसुद्धा लावत नाही. मग आम्ही तक्रार कोणाकडे करावी? म्हणून शेवटी आम्हाला सोशल मीडियाचा सहारा घ्यावा लागला आणि याच्यामार्फत आम्ही शासनाला सांगू शकतो की हे रस्ते तुम्ही चांगल्या तऱ्हेने बनवा. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही फोन केला की साहेब तुम्ही हे रस्ते बघावं, त्या यांनी अत्यंत दुर्लक्ष केलं, म्हणून शेवटी आम्हाला हा रस्ता तुम्हाला दाखवावा लागला. आणि असे रस्ते बनत असताना हे तुम्ही आमच्या जीवाशी खेळतात. अधिकारी टेबलावर बसून काम करतात, साईडवर कधी फिरत नाही. त्यांचे साधे ठेकेदार कोण घेतो, ठेका कोण घेतो, काम कोण करतं, नुसतं लेबरांच्या भरवशावर काम सोडून चालले जातात हे लोक. म्हणून हा अत्यंत बोगस पद्धतीचा रस्ता बनतो आहे. म्हणून आम्ही शासनाला हा रस्ता चांगला बनवून द्यावा आणि आमच्या जीवाशी खेळू नका ही आम्ही विनंती करणार आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.